आगर बापर कुमादेवी वर, बापर कुमादेवी वर, बापर कुमादेवी वर. सर्व सुखाचे आगर बापर कुमादेवी वर, बापर कुमादेवी वर, बापर कुमादेवी वर. आता हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. माधव बरवा, तो हा माधव बरवा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय राम. हॅलो. संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज. वासनेचे बीज जळूनी जाय, वासनेचे बीज जळूनी जाय, वासनेचे बीज जळूनी जाया. संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळूनी जाया.
माझ राम नाम उपजे आवडी,
मग राम नामे उपजे आवडी,
माझ राम नामे उपजे
मग राम नामे उपजे आवडी. घडोघडी वाढू लागे, सुख घडोघडी वाढू लागे, सुख घडोघडी वाढू लागे.
कंठी प्रेम दाटे नैनी
कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे,
प्रेम दाटे नैनी
कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे.
हृदय प्रकटे राम रूप,
हृदय प्रगटे राम रूप, हृदय प्रगटे राम रूप.
माझ राम नाम उपजे
मग राम नामे उपजे आवडी,
राम नामे उपजे
मग राम नामे उपजे आवडी.
घडी वाढू लागे,
सुख घडो घडी वाढू लागे, सुख घडो घडी वाढू लागे.
तुका म्हणे साधन सुलभ
तुका म्हणे साधन सुलभ गोमटे,
म्हणे साधन सुलभ,
तुका म्हणे साधन सुलभ गोमटे.
उपतिष्ठ पूर्व पुण्य,
परी उपतिष्ठे पूर्व पुण्य, परी उपतिष्ठे पूर्व पुण्य.
माझ राम नाम
मग राम नामे उपजे आवडी,
राम नामे उपजे
मग राम नामे उपजे आवडी.
घडोघडी वाढू लागे,
सुख घडोघडी वाढू लागे, सुख घडोघडी वाढू लागे. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
हरिभक्तीपरायण आकाश महाराज, हरिभक्तीपरायण विनोद महाराज. ओवा र
वरच्या वरच फळी.
र र
हो हो संत चरण रज लागता सहज, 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 सहज संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज. वासनेचे बीज जळोनी जाय, वासनेचे बीज, वासनेचे बीज जळोनी जाय, मग राम नामे उपजे आवडे, मग राम नामे उपजे आवडे. वासनेचे बीज जळोनी जाय, वासनेचे बीज जळोनी जाय, मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी. संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज.
वासनेचे बीज जळोनी जाय, वासनेचे बीज, हे वासनेचे बीज जळोनी जाय, मग राम नामे उपजे आवडे, मग राम नामे उपजे आवडे.
वासनेचे बीज जळोनी जाय, वासनेचे बीज जळोनी जाय, मग राम नामे उपजे आवडे, मग राम नामे उपजे आवडे, मग राम नामे उपजे आवडे.
सुखा घडो घाडी वाढ लागे, सुख घडो घडे, सुख घडो घडे, सुख घडो घडे, सुख घडो घडी वाढू लागे, सुख घडो घडे, सुख घडो घडी घडी वाढू लागे, वाढू लागे, वाढू लागे, वाढू लागे, सुख घडो घडी वाढू लागे, सुख घडो घडी हाय, सुख सुख घडो घडे, सुख घडो घडे, सुख घडो घडी. सुख घडो घडे, सुख घडो घडे. आ आ.
सुख घडोघडी वाढू लागे, वाढू लागे सुख घडोघडी, सुख घडोघडी, सुख सुख घडोघडी. सुख घडोघडी वाढू लागे,
सुख घडो घडी वाढू लागे, सुख घडो घडी वाढू लागे. आ सुख घडो घडी वाढू लागे, वाढू लागे, सुख घडो घडी वाढू लागे सुख घडो घडी वाढू लागे लागे सुख घडो घडी वाढू लागे वाढू लागे सुख घडो घडी वाढू लागे वाढू लागे सुख घडो घडी आ सुख घडो घडी घडो घडी वाढू लागे सुख घडो घडी वाढू लागे वाढू लागे वाढू लागे सुख घडो घडी घडो घडी वाढू वाढू लागे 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 सुख घडो
सुख घडो घाटे वाढू लागे सुखा वाढू लागे मग राम नामे उपजे आवडे मग राम नामे उपजे आवडे.
विठ्ठला
विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल.
भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु महाराज की जय, श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज की जय, पवनपुत्र हनुमान धर्मवीर संभाजी महाराज की जय.
वा वा, टाळी वाजवा यांच्याकरता एकदा. पुरुष वर्ग आपण थोडे पुढे या, महिला मंडळ आपणही थोडे थोडे पुढे सारखा. ते रिकाम्या जागा कशाला ठेवल्या? जसे कांदे लावायला बसता ना, या वाफ्यात दोन तीन, त्या वाफ्यात दोन दोन, सारखं सारखं पुढे. पाठीमागून अजून बरीच मंडळी येऊ राहिली. चालू कीर्तनात परत तुम्हाला पुढे बोलवायचं, विक्षेप आणायचा. काय घाबरू नका, या मी बीड बुलढाण्याहून नाही आलो, इथलाच जवळच आहे. काय विचारणार नाही काही तुम्हाला, मलाच काही येत नाही.
खसका खसकीचं टेंडर आम्ही इंदुरकर बाबा देऊन टाकेल. वा वा वा. आता कीर्तन आटोपलं की तुम्ही नाही माझ्या पाया पडायलाच, मी तुमच्या पाया ऐकल्यामुळं. द्या लक्ष इकडं. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे मूर्तमंत पुतळे, भक्ती ज्ञान वैराग्य असा त्रिवेणी संगम ज्यांच्याकडं. नवे नव्हे तर कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानांचे राजे साधकाचा मायबापानाथाची माहीत ज्ञानाचा सागर असणारी माऊली महाविष्णू श्री ज्ञानोबाराय, माऊली महाविष्णू श्री ज्ञानोबारायांना सुद्धा प्रिय असणारी ज्ञानेश्वरी साधू. नवे नवे तर या महाराष्ट्राचं आराध्य दैवत ज्या राजाकडे बघावं वय वर्ष अवघ फक्त सोळा, पण अठराही पगड जातीतले मावळे ज्या राजाने एकत्र करावे, रायरेश्वराच्या मंदिरामध्ये जावं, स्वतःचा बोट कापावं, रक्ताचा अभिषेक महादेवाच्या पिंडीवर करावा, आई जगदंबेची शपथ घ्यावी, मा जिजाऊचा आशीर्वाद घ्यावा आणि हर हर महादेव नावाची गर्जना करून वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी तुम्हा मला स्वराज्य मिळवून दिलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे धर्मगुरु ज्या महात्म्यानं ज्या राजाला शिकव, ऐका ना राज, राज अहो राज धर्मकारण काय असतं राज, ऐका ना राज, राज समाजकारण काय असतं राज, याची शिकवण देणारे या महाराष्ट्राचा आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे आद्य गुरु धर्मगुरु. नवे नव्हे तर ज्या महात्म्यानं साडेचार हजार अभंगाचा गाथा नमूद करावा आणि वारकरी संप्रदायानं उद्धव बाबा तो पंचमवेद म्हणून स्वीकारावा असे पंचमवेद निर्माते. नवे नवे तर या जगाच्या पाठीवर, या विश्वाच्या पाठीवर सदैव वैकुंठाला जाणारे, नुसते वैकुंठात गेले नाही तर वैकुंठातून परत काही कारणास्तव या मृत्यू लोकात येणारे असे एकमेव साधू जगदवंदन जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा संतांच्या चरणराजाचं महत्व प्रतिपादन करणारा अभंग तुम्हा श्रोते सज्जन मायबापांच्या सेवेकरता निवडल्या. भजन करा विठाल. तपो ज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपम सदालंकृत साधु संन्यासयोगम मुखयस्य वेदांत शास्त्रार्थिनीती नमो नारायणगिरी परब्रह्म स्वरूपम महायोग पीठे तटे भीमरद्यम वरम पुंडलिकाय धातु समागत तिष्ठम तमानंद गंधम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंग.
पांडुरंग करो प्रथम नमन पांडुरंगा करो प्रथम नमन पांडुरंगा करो प्रथम नमन पांडुरंगा
पांडुरंग करू प्रथम मन दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका. अलंकापुरी रम्य सिंहास्तनम पदंभोज तेज स्फूर्तिके प्रदेश विधींद्रादिदेव सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्ती भजे ज्ञानदेव.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
नमो
नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दया, करुणा करा दयाळा, तुमचा लागलो लागलो पावन झालो चराचरी.
करुणा
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा सोपान देवा.
सोपान देवा.
निवृत्ती उदारा.